सद्गुरु स्वामी मकरंदनाथ रचित नाथ सांप्रदायिक गुरु परंपरा आणि आनुषंगिक साधना पंधरा डिसेंबर अध्यात्म अध्यात्मविद्येचा जोका आदि गुरु आदिनाथ आता शिवशक्तिबीज प्रसाद पवित्र जायोगे मच्छिन्द्र धन्य मच्छिन्द्राचा शिष्य गोरक्ष प्रसिद्ध नाथ सिद्ध सिद्धयोगी गहिनी नाथे कृपा केलि निवृत्तीसी निवृत्ति उपदेशी देवा, देव ज्ञानदेवा ज्ञान देवा पाठी पुढे गुंडाख्यादी रामचंद्र। महादेव रामचंद्र विश्वनाथ गणेश प्रसिद्ध स्वरूपानंद तयाचा अंकित माधवनाथ थोर योगसार गुज देई मज उपदेशिला सोहम ध्यान खूण आत्मरंगी पूर्ण विले स्वानंद वैभवी धाला मकरंद स्वानंद वैभवी धाला मकरंद गुरु सेवाचन्द धरोनिया गुरु सेवाचन्द धरोनिया ओम। अखन्दित साधा वयासी साधन हे चिंतन प्रत्यही राखावे सुखासन वंदू न गुरुवाक्याचे स्मरण अत्यादरे करावे सच्चिदानंद घन परमात्मा आणि जीव हे देह मन बुद्धीचा अधिष्ठाता अक्षर अव्यय ब्रम तू भावाते ते निजध्यासे परिपूर्ण परीपूर्ण सोहम भजनी रंगो स्वरूपी रहावे

पाठी पुनः विघड़ता विचारेसी अलिप्तता असावे वृत्ति शून्यते उपरी महाद्वारी सच्चिदानंद श्री भेट तो सुखे हरि रूपी तन्मयता होता पावे निसंगता जगदाकार तत्वता हरि दिशे देहप्रारब्धानुसार वर्ततसा साचार, पदवी पावे श्रीगुरुकृपामृत सेविता स्वामी मकरन्दनाथ क्षेम कल्याण चिंतित आशीर्वाद देतसे क्षेम कल्याण चिंतित आशीर्वाद देतसे